सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवाचे आयोजन गोवा येथे करण्यात आले असून आज दिनांक 15 मे रोजी सकाळी 9 वाजता जळगाव रेल्वे स्थानकावरून शेकडो हिंदुत्ववादी कार्यकर्ते हे गोवा एक्सप्रेसने गोवा येथे रवाना झाले आहे. यावेळी आमदार सुरेश भोळे यांनी या कार्यकर्त्यांना निरोप देण्यासाठी मोठ्या संख्येने यावेळी पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. या शंखनाद महोत्सवात शंकराचार्य, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावरील हिंदुत्ववादी नेते, कार्यकर्ते यांची मोठ्या संख्येने उपस्थिती लाभणार असून या सोहळ्याला आमदार सुरेश भोळे यांनी शुभेच्छा दिल्या आहे. अखंड हिंदू राष्ट्र शंखनाद महोत्सव हा साजरा करावा ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जयतू जयतू हिंदू राष्ट्र, हर हर महादेव, जय श्रीरामच्या घोषणांनी जळगाव रेल्वे स्टेशन परिसर हा दणाणून गेला होता. आज अनेक कार्यकर्ते हे गोव्याकडे शंखनाद महोत्सवानिमित्त रवाना झाले आहे. यावेळी हिंदू आमदार सुरेश भोळे, गजानन तांबट यांच्यासह पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती.
संस्थापक सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत बाळाजी आठवले यांच्या अमृतोत्सवी वाढदिवसानिमित्त गोवा येथे हिंदू राष्ट्र शंखनाद महोत्सव हा पार पडत आहे. दिनांक 17, 18, 19 हा 3 दिवसीय महोत्सव आहे. या महोत्सवामध्ये विशेष मान्यवर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, गोव्याचे मुख्यमंत्री, याचबरोबर अनेक संत महंत व भारतातले प्रमुख हिंदुत्ववादी उपस्थित राहणार आहेत. या महोत्सवासाठी जळगाव येथून पूर्ण जिल्ह्यातून 450हून अधिक हिंदुत्ववादी साधक व धर्मप्रेमी उपस्थित राहणार आहेत. आज गोवा येथे प्रस्थान करण्यासाठी सर्व हिंदू जनजागृती समिती, सनातन संस्था यांचे साधक धर्मप्रेमी 150हून जास्त आज गोवा येथे आम्ही निघणार आहोत.